नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशाचा राजमार्गामध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण प्राचीन इतिहासाला सुरुवात करणार आहोत. तर जर आपण राज्यसेवेचा सिलेबस बघितला तर त्याच्यामध्ये प्राचीन भारताचा इतिहास हे एक सांगितलेले आहे. तर त्याच्यामध्ये आता अभ्यासक्रम काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर आपण आता एक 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 अभ्यासक्रम पाहूयात आणि त्याचबरोबर आपण कोणते लेक्चर्स घेणार आहोत आणि त्या कसं टाइम टेबल असेल ते व्यवस्थित आपण डिस्कस करणार आहोत. तर आपण पाहूयात पुढे. तर आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा तुम्ही, तर पहिला चॅप्टर आहे प्राचीन इतिहासाची साधने. तर त्याच्यामध्ये म्हटलं तर आता पुरातत्वीय साधने कोणकोणते आहेत, पुन्हा वाङ्मय साहित्य. वाङ्मय साहित्यामध्ये काय केलं जातं तर नाणी आहेत, आलेख आहेत. आलेखामध्ये शिलालेख आहेत, पुन्हा स्तंभालेख आहेत. हे व्यवस्थित कुठे कुठे आहेत हे स्तंभालेख वगैरे, त्यांना काय म्हणतात, हे सगळे व्यवस्थित आपण ह्या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. तर त्यानंतर बघितलं तर प्रागैतिहासिक काळ, त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर जिओलॉजिकल टाइम स्केल आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये इऑन काय आहे, इरा काय आहे, पिरियड्स काय आहे, इपॉन्च काय आहे, त्यानंतर एजेस काय आहे, हे व्यवस्थित आपण बघणार आहोत. तर त्यानंतर अश्मयुग व अश्मयुगाचे भाग बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत पुराश्मयुग, मध्याश्मयुग, नवाश्मयुग व त्यांचा विस्तार आपण पूर्णपणे बघणार आहोत. त्याचबरोबर पुढचा चॅप्टर असेल तो प्रोटो इतिहास, त्याच्यामध्ये ताम्रपाषाण युग, याच्यामध्ये प्रारंभ कसा होता, त्यांचा विकास कसा होता, त्याचबरोबर म्हटलं तर त्यांचा अंत कसा झाला, त्यांची वैशिष्ट्य काय होती आणि त्यांचा विस्तार हे आपण व्यवस्थित बघणार आहोत. नंतर पुढं त्यामध्ये म्हटलं तर हडप्पा संस्कृती यामधील एक महत्त्वाचा आहे आणि ते राज्य आपली राज्यसेवा आहे त्याला महत्त्वाचा पार्ट आहे. त्याचे नामकरण, त्याचे सिद्धांत व्यवस्थित आपण चेक करणार आहोत. तर त्याचबरोबर आर्य संस्कृती, वैदिक संस्कृती आपण बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये म्हटलं तर त्यांचा आर्य उगम सिद्धांत हे महत्त्वाचा आहे. उगम सिद्धांत हे महत्त्वाचे एकदम इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर त्यांचा विकास, नंतर नगररचना जी होती ती कशी होती, पुन्हा वेद म्हणजे जे चार वेद आहेत त्यांची व्यवस्थित आपण ह्या चॅप्टरमध्ये माहिती घेणार आहोत. त्यानंतर महत्त्वाचा चॅप्टर आहे तो म्हणजे महाजनपदे. ते मध्ये मग म्हटलं तर 16 महाजनपदे कोणकोणते आहेत, त्यांची राजधानी कोणती होती, त्यांची वैशिष्ट्य कोणती होती, हे व्यवस्थितच केले पाहिजे. आपण सर्व माहिती ही आपण चॅप्टरमध्ये घेणार आहोत. त्यामध्ये म्हटलं तर पुन्हा घराणे आहेत, बुद्धपूर्व घराणे, त्यामध्ये म्हटलं तर मग बृहदश, पुन्हा जरासंघ, हे जे आहेत राजे ते आपण ह्याच्यामध्ये बघणार आहोत. हरियांग घराणे, त्याच्यामध्ये म्हटलं तर बिंबिसार, त्यानंतर अजातशत्रू, उदासन हे आपण बघणार आहोत. शिशुनाग घराणे आहे, त्याचबरोबर म्हटलं तर नंदा घराणे, मौर्य घराणे, मौर्यामध्ये म्हटलं तर मग चंद्रगुप्त मौर्य, बिंदुसार, अशोक यांची सगळी आपण माहिती व्यवस्थित या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. त्यानंतर म्हटलं तर उत्तर मौर्य घराणे हे आपण व्यवस्थित त्याच्यामध्ये अभ्यास करणार आहोत. आता त्यानंतर म्हटलं तर परकीय सत्ता, तर परकीय सत्तामध्ये पहिली इंडो ग्रीक, शक, पहलव, कुशाण हे व्यवस्थित आपण अभ्यास करणार आहोत. त्यानंतर न येतो ते म्हणजे गुप्त घराणे. गुप्त घराण्यामध्ये म्हटलं तर त्यांचे संस्थापक कोण होते? श्री गुप्त, पुन्हा घटोत्कच, पहिला चंद्रगुप्त, समुद्रगुप्त, चंद्रगुप्त दुसरा आणि त्याचबरोबर जे चीनी प्रवासी होता फाह्यांग, त्यांनाही त्याबद्दल आपण व्यवस्थित माहिती घेणार आहोत. त्यानंतर वर्धन घराणे, यामध्ये म्हटलं तर हर्षवर्धन हे आपण व्यवस्थित बघणार आहोत. त्यानंतर त्याचे कार्य वगैरे सगळं व्यवस्थित चेक करणार आहोत आपण, व्यवस्थित ह्यामध्ये आपण घेणारच आहोत. आता पुढे जर म्हटलं तर दक्षिण भारतातील राज्य, त्यामध्ये चोळ आहेत, पांड्य, चेर राज घराणे हे आपण व्यवस्थित बघणार आहोत. आणि त्याचबरोबर सातवाहन घराणे हे सुद्धा आपण बघणार आहोत. वाकाटक घराणे, चालुक्य घराणे, पल्लव घराणे, राष्ट्रकूट घराणे हे आपण व्यवस्थित ह्या चॅप्टरमध्ये घेणार आहोत. अजून जर तुम्हाला काही ह्याच्यामध्ये डाऊट असेल प्राचीन भारताबद्दल तर तुम्ही आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा, आम्ही नक्कीच ते पण आपण ह्यामध्ये घेऊ. कमेंट्स करा, आपण त्यावर वाटलं तर सेपरेट लेक्चर बनवूयात. तर तुम्हाला आता समजलंच असेल की आपण ह्या जे प्राचीन भारताचा इतिहास आहे त्याच्यामध्ये काय काय घेणार आहोत. तर हा आपण लवकरात लवकर सिलेबस संपवण्याचा प्रयत्न करूयात. त्याचबरोबर अजून तुम्हाला काही डाऊट्स असतील नक्की कळवा. आता तुम्हाला जी ही PDF आहे ती आपल्या टेलिग्रामच्या चॅनलवर मिळून जाईल, तर चॅनल तुम्ही बघा आणि त्यानुसार तुम्ही PDF घेऊन व्यवस्थित तुम्ही एक हँडरायटिंग नोट्स काढून घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित समजून येईल नक्की की आपल्याला काय काय करायचे आहे. ह्याचं व्यवस्थित तुम्ही टाइम टेबल बनवून व्यवस्थित तुम्ही त्यानुसार फॉलोअप घ्या आणि जर काय डाऊट असेल तर आम्हाला नक्की विचारा. आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.